छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली बुडालेल्या बँक आणि पतसंस्था यांच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान यावेळी काढण्यात आलेल्या आंदोलनामध्ये मोठा गोंधळ पाहावयास मिळाला असून ठेवीदार आक्रमक झाल्याने पोलिसांना अक्षरशः अश्रुधुरांचा मारा करावा लागलाय. पाहुयात.
आणि यांना फुकटची कावडी सुद्धा दिली नाही. आता गेलो ना, व्याज सुद्धा देत नाही ते. मला एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे. माझ्या भावाच्या, माझ्या आणि माझ्या बहिणीच्या शिक्षणासाठी त्यांनी, माझ्या वडिलांनी कर्ज पण काढलं होतं आणि तेही ते बँकेमध्ये टाकलं होतं. घर बघत होतो आम्ही तेव्हा. आम्ही टाकलं आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनीच हा घोटाळा झाला.
खासदार इम्तियाज जलील यांनी काढलेल्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने वृद्ध व्यक्तींसह पुरुष महिला सहभागी झाले होते. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श पतसंस्थेत घोटाळा झाल्याचं समोर आलं होतं. तेव्हापासून ठेवीदारांना त्यांचे अडकलेले पैसे मिळवून देण्यासाठी जलील पाठपुरवठा करत आहे. सोबतच अनेक बँकेंवर RBIने निर्बंध घातल्याने तेथील ठेवीदारांचे देखील पैसे अडकले आहेत. त्यामुळे या सर्व ठेवीदारांनी जलील यांच्या नेतृत्वाखाली आज विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. मात्र लेखी आश्वासन मिळत नसल्याने आंदोलक आक्रमक झाले. तसेच खासदार इम्तियाज जलील यांच्यासह आंदोलकांनी थेट विभागीय आयुक्त कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोलिसांनी त्यांना रोखण्यासाठी अश्रुधुरांचा मारा केला. त्यामुळे एकच धावपळ उडाली होती.
आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे आंदोलन होतं ते 9 पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे. मग जे नियम आदर्श डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे 95 इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे 4 लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज 6-8 महिने झाले, गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते, तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री 3 वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की 1 महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके. 1 मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळ्या लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार. उल्लू बनवतो तुम्ही गोरगरीब लोकांचे. ती महिला जी आली होती 95 इयर्सची, फक्त 60,000 रुपये आहे तिचे, 60,000 रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे 80% जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा? डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिस मध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हामध्ये बसणार. हे लोकशाही आहे का तुमचा गुंडागिरी सुरू आहे? पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केला तुम्ही? इथे अँब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात, मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, DDR ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा.